कळंब तालुका आंबेगाव येथे शिरूर लोकसभा मतदारसंघातून शरदचंद्र पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे दुसऱ्यांदा खासदारकीपदी निवडून आल्यानंतर कळंब या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, शरद पवारांचा विजय असो, उद्धव ठाकरे जिंदाबाद, खासदार अमोल कोल्हे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, एकच वादा शरद दादा अशा घोषणा देत नागरिकांनी परिसर दणाणून सोडला होता. कळंब गावामध्ये जागोजागी खासदार अमोल कोल्हे यांचे विजयाचे फ्लेक्स लावून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे लाडू भरवत जल्लोष साजरा केला. यावेळी माजी सरपंच राजश्रीताई भालेराव, माजी सरपंच सयाजी चिखले, तिरंगा उद्योग समूहाचे ग्रामपंचायत सदस्य उद्योजक नितीन भालेराव, भीमाशंकर कारखान्याचे माजी संचालक बाबुराव कानडे, शांताराम भालेराव, बबनराव कानडे, ऊस बागायतदार सचिन कानडे, युवासेना शिवसेना युवासेना समन्वयक रोहन कानडे, माजी ग्रामपंचायत सदस्य राजकुमार सार्वे, युवा शिवसैनिक हर्षद भालेराव, कमलजा देवी गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष भूषण शिंदे, कुमार भोगसे, प्रणहरी वरपे, सुशांत भालेराव, राजेंद्र मंडलिक, खंडू कहडणे, प्रशांत कानडे, सुमित वरपे यांच्यासह अनेक तरुण ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उद्योजक नितीन भालेराव म्हणाले की लोकसभेचा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा विजय हा विधानसभेसाठी तसेच पंचायत समिती व झेडपीसाठी विरोधकांना मोठी चपराक आहे. पुढील काळात महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्रित निवडणुका लढवल्या जातील यात तीळमात्र शंका नाही. शिरूर लोकसभा मतदारसंघात दुसऱ्यांदा खासदार झालेल्या डॉक्टर अमोल कोल्हे यांना शुभेच्छा देण्यासाठी तरुणांनी सोशल मीडियाचा फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम अशा विविध माध्यमातून स्टेटस लावून व रील्स बनवून शुभेच्छा दिल्या. गावोगावी मोठे मोठे फ्लेक्स बॅनर बनवून नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. गावोगाव निकालाबाबत पैजा लागल्या होत्या. त्या पैजांचा निकाल गावोगावची मतदार निहाय झालेली मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर कोण पैज जिंकले, कोण हरले हे येत्या 2 दिवसात चित्र स्पष्ट होणार आहे. Bureau report, Isaq Shaikh, Kalamb circle, Ambegaon, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.